नमस्कार, मी लहू विक्रम बोराटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवस्ती, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे प्रशिक्षण सध्या घेत आहे. प्रशिक्षणाबाबत अप्रतिम अनुभव आहे. मनामध्ये असलेल्या अध्ययन अध्यापनाबाबत, शिक्षणाबाबत आणि एकूणच शिक्षण प्रक्रियेबाबतच्या धारणा बदलण्यास हे ट्रेनिंग भाग पाडत आहे. आपण काम का करतो? भीती म्हणून, बक्षीस म्हणून, प्रेरणेनं का स्वयंप्रेरणेनं? आत्ता कळलंय की आपण कोणत्या पातळीवर कोणत्या विचारानं काम करायला हवं. आपल्या कामाबाबत सातत्यानं नकारात्मक भूमिका आपण घेत असतो, मात्र काम का करायचं याचं मोटिव्ह या प्रशिक्षणामधून भेटलं आहे. स्वपातळीवर करावयाची कामं, समाज पातळीवर करावयाची कामं, भौतिक पातळीवर करावयाची कामं आणि प्रशासनाकडून करावयाची कामं. डोक्यामध्ये अगदी फिट्ट बसलंय कोणत्या गोष्टीला जास्त महत्त्व द्यावं लागेल. स्वपातळीवर करावयाची कामांची संख्या जास्त निघली आणि समजलं की आपण खरंच खूप काही करू शकतो. निलेश घुगे सरांनी ज्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं आहे, ज्या पद्धतीचे विचार मांडलेले आहेत, ज्या पद्धतीचं चिंतन मांडलेलं आहे, त्यांना खरोखर ब्रेन अगदी वॉश झालेला आहे. इतकी सुंदर, मुद्देसूद, तार्किक आणि वैज्ञानिक माहिती सरांनी दिलेली आहे की स्वतःला विचार करायला भागच पाडतंय. हे ट्रेनिंग करताना, ते व्हिडिओ पाहताना अंतर्मुख व्हायला होतंय. नक्कीच या विचारांचं इम्प्लिमेंटेशन जर आपण शालेय पातळीवर केलं तर आपल्या स्वप्नातली शाळा, आपल्या स्वप्नातील विद्यार्थी बनण्यासाठी नक्कीच वेळ लागणार नाही. असर, नास आणि पिसा लेवलचे विद्यार्थी, मग त्यांच्याबाबत पिअर लर्निंग असेल, विषयमित्र संकल्पना असेल, अनेक गोष्टी आहेत ज्या खरोखर नवख्या आहेत मात्र इनोव्हेटिव्ह आहेत की ज्याच्या माध्यमातून निश्चितच खूप चांगल्या पद्धतीचं आउटपुट बाहेर निघल. काम करणं एक चॅलेंज म्हणून ज्यावेळेस आपण स्वीकारू त्यावेळेस निश्चितच आपल्याला स्वतःलाही समाधान मिळणार आहे. आणि शेवटी काय हो, समाधानाच्या पातळीवर काम करणंच महत्वाचं आहे. समाधान भेटलं की आयुष्यामध्ये इतर सर्व गोष्टी भेटतातच. तर एस सी आर टीचे ज्या सुलभकांनी आम्हाला अनमोल मार्गदर्शन केलं त्यांचे आणि खास करून VEDH आणि निलेश घुगे सरांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण ही हे प्रशिक्षण घेण्याची संधी आम्हाला दिली आणि आमच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं नवी दिशा, नवी उमेद आणि प्रेरणा देण्याचं काम आपण सर्वांनी केलं आहे. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you very much.